श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी गुरुपौर्णिमा 21 जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि 18 पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत 1000 पटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरु ग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्ती करता की आपल्या मनोकामना पूर्ती करता काही उपाय केले तर ते लगेचच आपल्याला शुभफल प्रदान करत असतात. पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चुकूनही या 3 भाज्यांचं सेवन हे करायचं नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या भाज्या खाल्ल्या गेल्या तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होऊ शकतात. आपल्या घरातनं माता लक्ष्मी ही काढता पाय करून निघून जाईल आणि आपल्या आयुष्यामध्ये दारिद्र्य हे येणार आहे. त्याचबरोबर आपल्याला कोणत्या चुका ज्या आहेत त्या आवर्जून टाळायच्यात, याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं नाही, अंथरुणामध्ये बसूनच सर्वात पहिला आपल्या गुरुला स्मरण हे करायचं आहे आणि त्यानंतर आंघोळ करून स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. या दिवशी श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि वेदव्यास यांच्या पूजनाला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर आपल्या स्वामी महाराजांची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर त्यांना अभिषेक घालून घ्या किंवा फोटो असेल त्याला स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायच्या. स्वामी महाराजांना चाफ्याची फुलं ही अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करायची. त्यांना गोडाचा नैवेद्यामध्ये तुम्ही बेसनचे लाडू किंवा पुरणपोळीसुद्धा ठेवू शकता. त्याचबरोबर घेवड्याची भाजीचा नैवेद्य दाखवायला अजिबात विसरू नका. अशा रीतीने आपल्याला जी आहे पूजाही करून घ्यायची. त्याचबरोबर पौर्णिमा तिथीला तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आपला मुख्य प्रवेशद्वार आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन काढायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला स्वास्तिक काढायचं, आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. अशा रीतीने आपल्याला ह्या छोट्या छोट्या उपाय आणि सेवा ज्या आहेत त्या करून घ्यायच्या. त्याचबरोबर पौर्णिमा तिथीला किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणाचाही अपमान हा करायचा नाही. अगदी लहानात लहान असू दे किंवा मोठ्यात मोठा, कोणाचाही आपल्याला अपमान करायचा नाही आहे, त्यांचं मन दुखवायचं नाही आहे. या उलट गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या आईवडिलांची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे, कारण आपली आई ही आपला सर्वात पहिला गुरु असतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं कलह, भांडण होणार नाही ह्याची काळजीसुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. कोणाशी खोटं बोलायचं नाही आहे. ज्याप्रमाणे आपण हे नियम पाळतो त्याचप्रमाणे अमावास्या असू दे किंवा पौर्णिमा असू दे, ह्या विशेष तिथीलासुद्धा खाण्याबद्दल काही विशेष नियम हे पाळले जातात. सगळ्यात पहिली चूक जी आपल्याला चुकूनही करायची नाही ते म्हणजे मांसाहार. या दिवशी आपल्याला चुकूनही मांस, मच्छी, मटण, मदिराचं सेवन हे करायचं नाही, कारण पौर्णिमा तिथी ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असते. जर आपल्याकडनं कळत नकळत या गोष्टींचं सेवन झालं तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या रुष्ट होते आणि आपल्या आयुष्यामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. त्याचबरोबर वांग्याचं सेवनसुद्धा आपल्याला चुकूनही करायचं नाही. संपूर्ण चातुर्मासामध्ये आपल्याला वांग्याचं सेवन हे करायचं नाही आहे, ते वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर कोबीचं सेवनसुद्धा आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायचं नसतं. तसेच भोपळ्याचे सेवनसुद्धा नाही करायचं. या दिवशी आपल्याला भोपळा आपल्या घरी आणायचासुद्धा नसतो किंवा तो कापायचा नसतो. तो भोपळा पांढरा भोपळा असू दे, दुधी भोपळा असू दे किंवा लाल भोपळा असू दे. त्याचबरोबर जेवण बनवताना आपल्याला मोहरीच्या तेलाने जेवण हे बनवायचं नाही. चुकूनही मोहरीचं तेल आपल्याला जेवण बनवताना वापरायचं नाही आहे. तसंच उडीदची जी डाळ असते ती, त्याचबरोबर काळे चणे ह्या दोन वस्तूंचं सेवनसुद्धा पौर्णिमा तिथीला केलं जात नाही. त्याचबरोबर आपल्याला कांदा आणि लसूणचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे, कारण कांदा आणि लसूणसुद्धा तामसी पदार्थामध्ये येतो. त्याचबरोबर जर तुमच्या शेजारी पाजारी किंवा मित्रपरिवारामध्ये कोणी तुम्हाला पांढरी वस्तू या दिवशी खायला दिली तर चुकूनही खाऊ नका. म्हणजे ती पांढरी खीर असू शकते, पेढा असू शकतो, बर्फी असू शकते. कारण असं म्हटलं जातं की पांढऱ्या वस्तूंमध्ये फारच लवकर तंत्रक्रियाही केली जाऊ शकते, त्यामुळे आपलं नुकसान हे होऊ शकतं. म्हणून तुम्हाला चुकूनही कोणाकडनं ह्या पांढऱ्या वस्तू ज्या आहेत त्या घ्यायच्या नाहीत. आता तुम्ही मंदिरामध्ये गेले आणि तुम्हाला कोणी दिलंच तर घ्या तुम्ही आणि नंतर एखाद्या झाडाखाली किंवा कुठे नेऊन ते ठेवून द्या. अशा रीती तुम्हाला ह्या चुका ज्या आहेत त्या टाळायच्या आहेत. त्याचबरोबर विड्याचं पान, लवंग, वेलची ह्या वस्तूसुद्धा आपल्याला कोणाकडनं घ्यायच्या नाहीत, कारण या वस्तूंवर सुद्धा फारच लवकर तंत्रक्रिया ह्या केल्या जाऊ शकतात. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी चुकूनही दह्याचं सेवन हे करायचं नाही, कारण आपल्याकडनं दह्याचं सेवन झालं तर त्यामुळे आपल्याला धनाची हानी होण्याची शक्यता असते. तसेच पौर्णिमेच्या दिवशी लाल भाज्यांचं सेवनसुद्धा वर्ज्य मानलं जातं, जसं की कांदा आहे, टोमॅटो आहे, गाजर आहे, बीट आहे. ह्या भाज्या आपल्या घरी घेऊन पण यायच्या नाहीत आणि आपल्याला बनवायच्यासुद्धा नाही आहेत. तर ह्या काही भाज्या आहेत आणि ह्या काही चुका आहेत ज्या आपल्याला चुकूनही गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायच्या नाहीत. जर आपल्याकडनं कळत नकळत ह्या चुका झाल्या किंवा ह्या प्रकारच्या भाज्यांचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर रुष्ट होऊन आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाईल, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये दारिद्र्य हे येणार आहे. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाचंही अहित झालं नाही पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.